आरक्षण ते सत्ता कारण. अकरा किंवा एकवीस जणांच्या समितीच्या अर्ज छाननीनंतर जरांगे घेतील अंतिम निर्णय. मनोज जरांगेंचं ठरलं, सात ऑगस्टपासून स्वीकारणार विधानसभा इच्छुकांचे अर्ज. इच्छुकाला सादर करावी लागेल मतदारसंघातील जातीनिहाय मतदारसंख्या. उमेदवारीसाठी अटी. विधानसभेत मराठा आरक्षणाच्या बाजूने ठाम भूमिका मांडली पाहिजे. निर्व्यसनी, चळवळीत सक्रिय, जनतेच्या प्रश्नांची सखोल माहिती, तालुक्याच्या प्रश्नांची जाण. सात ऑगस्टपासून राज्याचा दौरा, सोलापुरातून प्रारंभ. जरांगे. मी रक्ताच्या थारोळ्यात पडलो तरी तोंडात फक्त आणि फक्त मराठा. सरकार, विरोधी पक्षाने वेदना दिल्या तर त्या सहन करायच्या हे मी ठरवून घेतले आहे. समाजाने माझ्यावर विश्वास टाकला आहे टाकला तो मी व्यर्थ जाऊ देणार नाही. माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला, मी रक्ताच्या थारोळ्यात जरी पडलो तरी माझ्या तोंडात फक्त आणि फक्त मराठा हेच नाव असेल, असे म्हणताना जरांगे भावूक. वाढदिवशी केला देहदानाचा संकल्प. मी माझे आयुष्य समाजासाठी दान केले आहे, मग शरीर का राहू द्यायचे, असा सवाल करत जरांगेंनी एक ऑगस्ट या आपल्या वाढदिवशीच देहदानाचा संकल्प केला. फक्त माझे तळहात आणि पाय माझ्या कुटुंबाला द्यावेत, असे सांगत मराठा समाजातील तरुणांनी सातारा, कोल्हापूरच्या पूरग्रस्तांना मदत करावी, असे आवाहनही त्यांनी केले.
राज्य सरकारने मराठा आरक्षणाला ओबीसी आरक्षण दिले नाही. त्यामुळे मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेसाठी इच्छुकासाठी विधानसभेसाठी इच्छुकांचे अर्ज मागवले आहेत. इच्छुकांना स्वतःच्या परिचयपत्रासह मतदारसंघातील जातीनिहाय मतदारांची माहिती सादर करावी लागेल. सात ऑगस्टपासून अंतरवाली सराटी येथे अर्ज स्वीकारले जाणार आहे. अर्जाच्या छाननीसाठी अकरा किंवा एकवीस सदस्यांची कोर समिती स्थापन केली जाणार आहे. ती अर्ज छाननी करून जरांगेंना माहिती देईल. मग जरांगे उमेदवारांची मुलाखत घेऊन अंतिम निवड करतील, अशी माहिती सूत्रांनी दिली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणे, सगेसोयरे कायदा लागू करावा, मराठा आंदोलकांवरील गुन्हे गुन्हे मागे घेण्यात यावेत आदी मागण्या जरांगेंनी राज्य सरकारकडे केल्या आहेत. परंतु सरकारने केवळ दहा टक्के आरक्षण दिले ते जरांगेंना मान्य नाही. ओबीसीतूनच आरक्षण द्यावे अशी माहिती मागणी त्यांनी केली आहे. ती मान्य होणार नाही असे स्पष्ट होत असल्याने त्यांनी विधानसभेसाठी उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी इच्छुकांना सात ऑगस्टपासून जरांगे यांच्या कोर कमिटीकडे परिचयपत्र आणि मतदारसंघाचा जातीनिहाय आढावा सादर करावा लागणार आहे. मतदारसंघातील सत्ताधारी व विरोधी पक्षांची व्यूहरचना इच्छुक उमेदवाराला माहिती असली पाहिजे, अशी सूत्रांनी अशी माहिती सूत्रांनी दिली. मतदारसंघात उमेदवार कशा पद्धतीने प्रचार करणार करणार याचीही माहिती घेतली जाणार आहे. जरांगे सात ऑगस्टपासून सोलापूर येथून राज्याचा दौरा करत आहेत. त्यांनी सांगितले की, शांतता रॅलीसाठी मराठा समाज एकत्र येणार आहे. त्यापूर्वी मी पुण्याला जाणार आहे. न्यायालयाचा सन्मान केलाच पाहिजे. न्यायमंदिर न्याय देते व मलाही न्याय मिळेल. सरकारशी खेटायला मी खंबीर आहे. सरकारने आम्हाला वारंवार गुंतवण्याचा प्रयत्न केला, मात्र मी मागे हटणार नाही, असे जरांगे पाटील म्हणाले. गुरुवारी जरांगेंच्या वाढदिवसानिमित्त अंतरवाली सराटी येथे रक्तदान शिबिर झाले. त्यावेळी ते म्हणाले की, सरकारने ईडब्ल्यूएस आरक्षण रद्द केल्याने पोरांचे वाटोळे झाले. त्यामुळे ईडब्ल्यूएस, ईएसबीसी आणि दहा टक्केचे आरक्षण सुरू ठेवावे. मी जे बोलतो ते करतो. आता मी गरीब मराठे, मुस्लीम, दलित, धनगर, माळी यांना मुख्यमंत्री करणारच.
अशा प्रकारे जे कोणी इच्छुक असतील त्यांनी तयारीला लागायचं आहे आणि प्रचार प्रसार प्रबोधन यासाठी आपलं चॅनल अशा उमेदवारांच्या सदैव पाठीशी राहील. आता चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आरक्षण ते सत्ता कारण ह्या विधानसभेसाठीच्या आशयाने एक प्रसारमाध्यम म्हणून प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी आम्ही सदैव उमेदवारांच्या पाठीशी राहू. जे कोणी इच्छुक आहेत त्यांनी आपापली इत्यंभूत माहिती जर का प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी प्रसारित करायची असेल तर आमच्या व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवरती संपर्क करावा. Nine three zero seven six one double six three झिरोवरती संपर्क करावा, म्हणजेच आपली माहिती पाठवून द्यावी व्हॉट्सअपवरती किंवा कमेंट बॉक्समध्ये जो काही अभिप्राय आहे तो नोंदवावा. गरजवंत बहुजनांच्या ह्या लढ्यामध्ये यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक प्रसारमाध्यम म्हणून प्रचार प्रसार आणि प्रबोधनार्थ आम्ही आपल्या पाठीशी राहू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. संबंधित माहिती इतरांपर्यंतही शेअर करा. धन्यवाद.